ॲस्ट्रोयोगी पहिला सल्ला घ्या विनामूल्य. आजच डाउनलोड करा.
मेष राशी ओव्हरव्ह्यू.
आज आपण घरी भांडणे करू शकता, त्यामुळे रागावर नियंत्रण ठेवा. हे भांडणे घरातील साफसफाई किंवा जबाबदारीमुळे होण्याचा संभव आहे. भांडणांपासून वंचित राहून घरी शांतता ठेवा.
मेष राशी रोमांस.
जोडीदाराच्या तब्येतीची काळजी घ्या, त्याच्याबरोबर जरूर वेळ घालवा.
मेष राशी करिअर.
वर्तमान कामात जरी फायदा मिळत नसला तरी ते करत राहा. पुढे यश मिळण्याच्या याच वाटा आहेत. सतत सकारात्मक विचार करत राहा.
मेष राशी फायनान्स.
तुम्ही स्वतःचा व्यवसाय करीत असाल तर आजचा दिवस शुभ ठरेल. कुठलाही नवीन प्रकार व्यवसायात लाभदायक ठरेल. एक सुखद लाभ होईल. येणाऱ्या संधीचा फायदा उठवा.
मेष राशी हेल्थ.
आज वजनासंबंधी गोष्टी तुम्ही डॉक्टरांशी बोलाल. जे काही ठरवाल ते तुम्ही जास्त काळासाठी ठरवा, त्याने तुमचे लक्ष पूर्ण होतील.
वृषभ राशी ओव्हरव्ह्यू.
आज स्वतःला व्यवस्थित करण्याचा दिवस आहे. सगळी साफ स्वच्छता करून आपण एक बजेट निर्धारित करा. आज आपण आपल्या प्रयत्नात यशस्वी व्हाल व याने तुम्हाला येणाऱ्या दिवसात तुम्हाला मदत होईल. जर हे काम तुम्हाला स्वतःला होत नसेल तर आपण दुसऱ्याची मदत पण घेऊ शकता.
वृषभ राशी रोमांस.
आज तुम्ही जोडीदाराकडून सहकार्याची अपेक्षा कराल आणि जोडीदारही तुम्हाला आनंदाने सहकार्य करेल. त्यामुळे आज जोडीदाराचे सहकार्य घेण्यास संकोच करू नका. शेवटी तुम्हाला तुमच्या मेहनतीचे चांगलेच फळ मिळेल.
वृषभ राशी करिअर.
सरकारी नोकरांना आज चांगल्या पदावर काम करायला मिळण्याची शक्यता आहे. त्यासाठी योग्य प्रयत्न करा. आजचा दिवस सरकारी क्षेत्रातून खासगी क्षेत्रात जाण्यासाठीही योग्य आहे.
वृषभ राशी फायनान्स.
जर आपला व्यवसाय आहे तर दीर्घ मुदतीसाठी तुम्ही विस्तार करणार, त्यासाठी आर्थिक स्थिती सुधाराल. जर तुम्ही कुठल्या कंपनीत काम करत असाल तर मजबूतीसाठी आपले योगदान लागेल. अतिरिक्त जबाबदारी घेऊन योगदान देऊ शकता, याचा पुढे फायदा होईल.
वृषभ राशी हेल्थ.
आज जरा रागावर ताबा ठेवा, कारण उच्च पदाच्या व्यक्तीबरोबर बाचाबाची होऊ शकते. आज उतावीळपणा व कामात लक्ष लागणार नाही. आज जर तुम्ही कामात लक्ष दिल्यास तुमचा मूड खराब होणार नाही. आपल्या जोडीदाराबरोबर तुम्ही सर्व शांतीने घ्या.
मिथुन राशी ओव्हरव्ह्यू.
मौल्यवान वस्तू हरवण्याचा संभव आहे. आज आपल्या चाव्या व जरुरी सामान सांभाळून ठेवा. ते योग्य जागेवरच ठेवा, कारण जर इकडे तिकडे जर तुम्ही टाकले तर नंतर तुम्हाला त्रास होऊ शकतो.
मिथुन राशी रोमांस.
आज तुम्हाला तुमचा जुना मित्र भेटेल, त्यामुळे जुने प्रेमसंबंध जागृत होण्याची शक्यता आहे. त्यात तुम्हाला पुढाकार घ्यावा लागेल, ते तुम्हाला फायदेशीर होईल.
मिथुन राशी करिअर.
आज कार्यालयातील सहकाऱ्यांशी चांगले संबंध असतील, त्यामुळेच कामाबाहेर काही हलक्या फुलक्या आनंदाचा लाभ उठवा, ज्यातून सर्वांना आनंद मिळेल.
मिथुन राशी फायनान्स.
जर आपण सोनाऱ्याचा व्यवसाय करत असाल तर आज आपल्याला फायदा होईल आणि आपल्या कष्टाचे फळ मिळेल. जास्तीत जास्त पर्यायांचा वापर करून आपला व्यवसाय वाढवा, धनलाभ होईल. मात्र ही संपत्ती जपून ठेवा, भविष्यात वाईट काळात ती आपल्या उपयोगात पडेल.
मिथुन राशी हेल्थ.
आज जरा आरामाचा दिवस आहे. याचा अर्थ कंटाळा नव्हे, तर तुम्ही घेतलेल्या निद्रेमुळे ऊर्जा पुन्हा प्राप्त होईल.
कर्क राशी ओव्हरव्ह्यू.
आज तुमच्या मित्रांना तुमची मदत व सल्ला यांची गरज पडू शकते. तुम्ही त्यांना जरूर मदत करा, कारण तुमचे नातेसुद्धा तसेच आहे. पूर्ण विचार करून सल्ला द्या व विचारांची देवाणघेवाण करा.
कर्क राशी रोमांस.
आपला जीवनसाथी व आपले आई-वडील यांच्यात मतभेद होऊ शकतात. छोट्या गोष्टीवरून घरात वातावरण खराब होऊ शकते.
कर्क राशी करिअर.
तुम्ही तुमचा अधिक विकास करू इच्छित असाल किंवा अधिक लाभाची अपेक्षा करत असाल तर जाहिरातींवर लक्ष ठेवा. त्यामुळे तुम्हाला पुढे जाण्याची संधी मिळेल व भविष्याच्या दृष्टीने चांगल्या दिशा मिळतील. तुमच्या योजना ग्राहकांपर्यंत पोहोचवल्यास त्याचा तात्काळ लाभ मिळेल.
कर्क राशी फायनान्स.
इथून तिथून घेतलेल्या सर्व कर्जाची एकूण रक्कम मिळवा. क्रेडिट कार्डमध्ये देणे रक्कम मिळवा. क्रेडिट कार्डवरून खरेदी करताना त्याचे नियम व अटी प्रत्येक वेळी लक्षात ठेवा. सगळ्या देणेकरांना लक्षात ठेवून त्याची परतफेड करण्याची योजना तयार करा. जर याकडे लक्ष दिले नाही तू नाही तर तुम्ही अडचणीत याल.
कर्क राशी हेल्थ.
आज तुमचे आरोग्य उत्तम असले तरी तुमच्या आजूबाजूच्या लोकांचे आरोग्य बिघडू शकते, त्यामुळे वेळीच पावले उचला.
सिंह राशी ओव्हरव्ह्यू.
आज तुमच्या मित्रांकडून मान मिळण्याची शक्यता आहे, पण सावध राहा, कारण काही मित्र तुमच्याशी ईर्ष्या पण करत असतील. यासाठी स्वतःला दोष देऊ नका आणि थोडे सावधान राहा, कारण त्याचा तुमच्यावर परिणाम होऊ शकतो.
सिंह राशी रोमांस.
मनातील इच्छा व्यक्त केल्याने नात्यात मजबूती येईल. तणाव कमी होऊन प्रेमाचा रस्ता दिसेल. स्पष्ट बोला.
सिंह राशी करिअर.
व्यवस्थापनाशी संबंधित लोकांचे कार्यस्थळाबाबत सकारात्मक बदल होतील. काही अडचणी संपतील. आजचा दिवस शांत व उत्पादक असेल.
सिंह राशी फायनान्स.
आर्थिकदृष्ट्या सर्वसाधारणपणे आजचा दिवस चांगला आहे. फार आर्थिक समस्या जाणवणार नाहीत. या संधीचा फायदा घ्या. बँकेत पैसे जमा करा. उधारीवर मोठी खरेदी करू नका.
सिंह राशी हेल्थ.
आज तुम्ही उत्साही असाल.
सगळे ठरवल्याप्रमाणे होईल. तुमच्यातील सकारात्मक दृष्टिकोनाची मोहिनी आजूबाजूच्या लोकांवर पडल्यानंतर तुमच्यात असणारी टिकाव धरण्याची प्रवृत्ती व मेहनती स्वभाव यांनी तुमचे वैयक्तिक व काम करत असलेल्या कंपनीचे लक्ष साध्य होईल. हा वेळ व्यायाम करण्यासाठी द्यावा व त्याने सहज शक्य होईल असे नवीन कामाचे वेळापत्रक तयार करा.
कन्या राशी ओव्हरव्ह्यू.
आजच्या दिवसाच्या या आठवणी तुमच्याबरोबर राहतील. प्रत्येक सुखदुःखात आपण लोकांनी एकमेकांची साथ दिली असल्याने आजचा दिवस तुम्ही मिळवलेल्या यशाचा उत्सव साजरा करण्याचा आहे.
कन्या राशी रोमांस.
तुमच्या जोडीदाराच्या पात्रतेच्या बाबतीत तुम्ही थोडे असमाधानी असाल. तुम्ही सर्वच अपेक्षा सोडून देण्याची गरज नाही, पण वास्तववादी राहा. पूर्णतेचा आग्रह धराल तर निराशाच वाट्याला येईल.
कन्या राशी करिअर.
आज कामाच्या ठिकाणी स्वभावावर नियंत्रण ठेवा, संयम बाळगा.
कन्या राशी फायनान्स.
ज्या व्यवसायाबद्दल तुम्हाला काही माहिती नाही तोच व्यवसाय करण्याची वेळ तुमच्यावर येणार आहे. शेअर बाजारात पैसे गुंतवणूक करण्यासाठी चांगला काळ आहे. प्रसिद्ध कंपनीच्या शेअरमध्ये गुंतवणूक करताना त्यात फायदा होईल की नाही ते पहा. काळजीपूर्वक गुंतवणूक करा.
कन्या राशी हेल्थ.
जर वजन वाढीसारख्या समस्येशी तुम्ही लढत असाल तर तुम्ही योगा करण्याने तुमचे शरीर व मन योग्य प्रमाणात वाढू शकते. तुमची शीघ्रता व कासावीसपणा थांबवण्यासाठी तुम्ही योगा आणि ध्यान याचा वापर करू शकता. आपल्या समस्यांवर सर्व बाजूने आपण त्यावर उपाय करा.
तूळ राशी ओव्हरव्ह्यू.
आज तुम्ही तुमच्या जीवनाच्या समस्या सोडवण्यासाठी कोणत्या सल्लागाराचा शोध घ्याल? हा सल्लागार हा ज्योतिषी सुद्धा असू शकतो, जो आपणास योग्य दिशा दाखवेल. लक्षात ठेवा की तुम्ही योग्य व्यक्तीकडून सल्ला घ्या, ज्यामुळे तुम्हाला नंतर पश्चाताप होणार नाही.
तूळ राशी रोमांस.
आज भरपूर प्रेम न मिळाल्यामुळे समस्या वाढू शकतील. अहम बाजूला ठेवल्यास आनंद मिळेल. आपल्या लोकांबरोबर मस्ती कराल.
तूळ राशी करिअर.
आज अशा विद्यार्थ्यांचा आनंदाचा दिवस असेल जे अभियांत्रिकी किंवा सी एच्या परीक्षेची तयारी करत आहेत. सॉफ्टवेअर इंजिनिअरसाठी सुद्धा आजचा दिवस अनेक संधी तुमच्या दारात आणेल. जर तुम्ही तुमचे काम बदलू इच्छित असाल तर आजचा दिवस तुम्ही एखाद्या सल्लागाराचा सल्ला घ्या.
तूळ राशी फायनान्स.
कामावर लक्ष केंद्रित करा. अनुभव आणि हिमतीच्या जोरावर तुम्ही यशप्राप्ती कराल. नवीन संधी शोधा. वरिष्ठांशी चांगले संबंध ठेवा.
तूळ राशी हेल्थ.
जर तुम्ही कमी किंवा उच्च रक्तदाबाचे रुग्ण असाल तर आज तुम्हाला बदललेल्या जीवनपद्धतीचा फायदा होईल. याचा अर्थ तुम्ही निरोगी आहात.
वृश्चिक राशी ओव्हरव्ह्यू.
आजचा दिवस आपल्या परिवारजनांबरोबर कुठे यात्रा करण्यास चांगला आहे, त्यांच्याबरोबरही तुमची यात्रा खूप चांगली होईल. त्याने आपापसात प्रेमभावना वाढून तणाव कमी होईल.
वृश्चिक राशी रोमांस.
प्रेम ताजे ठेवण्याचा प्रयत्न करा, जसे एकत्र जेवण करणे.
त्यात जादूची शक्ती आहे. प्रेमसंबंध दृढ होतील.
वृश्चिक राशी करिअर.
कामावर जास्त लक्ष केंद्रित करा व कठोर परिश्रम करा. त्याचे चांगले परिणाम लवकरच जाणवतील. चांगली संधी कधीही निर्माण होऊ शकते.
वृश्चिक राशी फायनान्स.
हॉटेलच्या क्षेत्रात काम करणाऱ्यांसाठी हा काळ आर्थिक लाभाचा जाईल. आपले कष्ट व जिद्द यामुळे आपण खूप पैसा मिळवू शकता. यशस्वी होण्यासाठी आपल्याला अजून कष्ट करावे लागतील. कोणावरही विश्वास ठेवू नका.
वृश्चिक राशी हेल्थ.
आज तुमचे आरोग्य उत्तम व ताजेतवाने असेल. शारीरिक आणि भावनिकदृष्ट्या तुम्ही फिट असाल. मानसिक तणाव कमी झाल्याने तुम्हाला मनाची शांतता लाभेल आणि तुम्ही मित्र आणि कुटुंबियांबरोबर आनंद लुटू शकाल.
धनुराशी ओव्हरव्ह्यू.
आज मजा व आराम करण्याचा दिवस आहे. सामाजिक गोष्टी आज आपल्यासाठी खूप आनंद घेऊन येतील. आपल्या जीवनात आपण जे बदलाव आणले आहेत त्याने तुम्हाला खूप आनंद होईल. आपल्या पुढील जीवनातील लक्ष्यावर मन केंद्रित करा व यशाकडे वाटचाल करा.
धनुराशी रोमांस.
आज तुम्ही विवाहबाह्य संबंधाच्या गोत्यात अडकू शकता. अशा मोहापासून तुम्ही दूर राहिलेलेच बरे. अशी काही कृती करण्यापूर्वी दोनदा विचार करा. ही कृती तुम्हाला फक्त त्रास आणि हृदयविकाराचा झटकाच देऊ शकते.
धनुराशी करिअर.
आज नवीन ग्राहक वाढवा. तुम्ही वाढवलेले संपर्क कामाला येतील. व्यावसायिक संपर्क करा, त्यातूनच तुमची कामे सोपी होतील.
धनुराशी फायनान्स.
शेअर बाजारात गुंतवणूक केल्यास फायदा होईल. गुंतवणूक करून झटपट पैसे मिळवण्यापेक्षा योग्य गुंतवणूक करा. नफा व नुकसान यांचा विचार करूनच निर्णय घ्या. सुखी राहा.
धनुराशी हेल्थ.
चालण्यामुळे रक्तदाबाचा परिणाम कमी होईल. पोहण्याने अजूनच आराम मिळेल. यामुळे तुम्ही तंदुरुस्त राहाल.
मकर राशी हेल्थ.
आज आपण कुठे यात्रेवर जाण्याच्या मूडमध्ये आहात. आपल्या विदेश यात्रेचे संकेत आहेत. ही यात्रा काम किंवा परिवारासंबंधी असू शकते. याने तुम्हाला खूप आनंद होईल. जर घरच्यांबरोबर जात असाल तर आपले नातेसंबंध अजून मजबूत होतील.
मकर राशी रोमांस.
आपल्या संबंधांविषयी सखोल विचार करा. विचारपूर्वक जोडीदाराची निवड करा. जास्त काळ आनंद देणाऱ्या जोडीदाराची निवड करा. सुरुवातीला आकर्षक वाटणारी व्यक्ती जी आपल्याला महत्त्व देणार नाही तिला दूर ठेवा, हेच फायदेशीर आहे.
मकर राशी करिअर.
आज तुमच्या डोक्यात एखाद्या स्त्रीशी भागीदारी करण्याचा विचार येईल. तुम्ही विचार करूनच निर्णय घ्या.
मकर राशी फायनान्स.
एकंदरीत आजचा दिवस चांगला आहे. गुंतवणूक करताना योग्य विचार करा. भविष्यातील अडचणी लक्षात घेऊन तरतूद करून ठेवा. स्वतःच्या क्षमता वाढवा. पूर्वी हातातून निसटलेल्या संधी पुन्हा येतील.
मकर राशी हेल्थ.
पचनासंबंधी आज तुम्हाला त्रास होऊ शकतो. त्यामुळे जर तुम्ही तणावाखाली असल्यास तुम्ही तो तणाव कमी केल्यास या समस्या वाढणार नाहीत.
हलके व योग्य अन्न भक्षण करा, त्यामुळे तुम्हाला पोटाचे विकार होणार नाहीत. तसेच तुम्ही अल्कोहोलयुक्त पेय टाळा.
कुंभ राशी ओव्हरव्ह्यू.
आज बहुतेक तुम्ही धार्मिक यात्रेवर जाल, कारण आजकाल तुमचा अध्यात्माप्रती झुकाव वाढेल. याने तुम्हाला आनंद व संतुष्टी मिळेल.
कुंभ राशी रोमांस.
तुमचा व तुमच्या जोडीदाराच्या दिनक्रमामुळे तुम्हाला कंटाळा आला आहे. जरी तुम्ही तासनतास काम करत असाल व घरात आई, वडील, मुले इत्यादी आहेत, तेव्हा तुम्ही एक फोन करून किंवा फूल नेऊन आपण आपले संबंध बळकट करू शकता.
कुंभ राशी करिअर.
तुमच्या कार्यालयात झालेल्या बदलांचा विचार करा, तसेच या बदलांना फायद्यात रूपांतरित करण्याचे मार्गही शोधा. आजचा दिवस तुमचाच असेल.
कुंभ राशी फायनान्स.
आर्थिक गुंतवणुकीसाठी आज उत्तम दिवस आहे. दीर्घकाळासाठी एखादा उत्पन्नाचा मार्गही मिळेल. घाई गडबडीत निर्णय घेणे टाळा.
कुंभ राशी हेल्थ.
आज तुमच्या तब्येतीत फरक पडेल. त्याने तुमच्यात सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल. विनाकारण काळजी करत बसू नका, त्याने समस्या पुन्हा निर्माण होण्याचा संभव आहे. सध्याचा वेळ आत्मविश्वास जागृतीसाठी ठेवा.
मीन राशी ओव्हरव्ह्यू.
आज तुम्हाला वाटेल की तुम्ही भाग्यशाली आहात. आसपासच्या लोकांनाही असेच वाटेल. आज तुम्ही तुमच्या परिवार व कार्यालयातील लोकांसाठी भाग्यशाली असाल व अशा वेळी त्यांना मदत करावी व अशा संधीचा फायदा उठवावा. ते सुद्धा याने तुम्हाला धन्यवाद देतील.
मीन राशी रोमांस.
आज एकेकटे असणारे लोक एकमेकांना भेटतील आणि मस्तीत मजेशीर वेळ घालवतील. या दिवसाला बाहेर जाऊन फिरून अविस्मरणीय बनवा. भलेही हे नाते जीवनभराचे होणार नाही, पण नवीन मित्र मिळवण्याची संधी घालवू नका.
मीन राशी करिअर.
आज कार्यालयात स्वतःच्या कामाबाबत जागरूक राहा व विवादापासून दोन हात लांब राहा. तुमच्याबाबत लोकांनी अफवा उठवायला नको. तुमचा कार्यालयातील व्यवहार जर आज योग्य नसेल तर बदल्यात तुम्हाला तशीच प्रतिक्रिया मिळेल.
मीन राशी फायनान्स.
जे बँकेत कामाला आहेत त्यांच्यावर कामाचा बोजा येणार आहे. त्यांना कार्यालयाच्या काही महत्त्वाच्या जबाबदाऱ्या पार पाडाव्या लागणार आहेत. त्यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढेल व धनलाभ होईल. आपली मते मांडण्याचा हा काळ योग्य आहे.
मीन राशी हेल्थ.
आज वैद्याकडे जाऊन चेकअप करणे जरुरी आहे. याने समस्या लहान असताना सोडवता येतील. त्याने पुन्हा त्रास होणार नाही.